माझ्या बंधू आणि भगिनींनो, पती आणि पत्नी या संसार रथाचे दोन चाक असतात. ते चाक जर सरळ चालले बांधवांनो तर संसाराची गाडी सुरळीत चालते. अशाचे गीत आपल्या सेवेत सादर करताय मी शाहीर अंकुश दादा वाटुरे आणि कला संच परभणी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याऐंशी वीस शहाण्णव. बांधवांनो, पती असल्यानंतर आणि पती गेल्यानंतर काय होतंय या गीतामध्ये आपण ऐकणार आहे. आणि म्हणून बाईला कुणामुळे, बाईला कुणामुळे समाजात पत आहे, बाईला कुणामुळे समाजात पत आहे, पत आहे, पत आहे. नवरा हा बायकोच्या डोक्यावरचा छत आहे, नवरा हा बायकोच्या डोक्यावरचा छत आहे. लहानाची मोठी लाडकी ही माहेरी होते, वयात येता मात्र परक्यांच्या घरी जाते. पित्यानंतर डोई पतीचा तो हात आहे, पित्यानंतर डोई पतीचा तो हात आहे, हात आहे, हात आहे. नवरा हा बायकोच्या डोक्यावरचा छत आहे. पत्नी ही घरामध्ये करते जरी घरकाम, पती हा उन्हामध्ये गाळतो सदा घाम. संसार ओझ ओढणारा तो अविरथ आहे, संसार ओझ ओढणारा तो अविरथ आहे, रथ आहे, रथ आहे. नवरा हा बायकोच्या डोक्यावरचा छत आहे. पती हा नकटा वक्ता असेल जर शिरावरती, पाप्यांची नजर पडत नाही त्या घरावरती. नरविन नारीचे जीवन मेल्यागत आहे, नरविन नारीचे जीवन मेल्यागत आहे, गत आहे, गत आहे. नवरा हा बायकोच्या डोक्यावरच छत आहे. पती पत्नीने एकमेकांचा ठेवून मान, शेवट हा संसाराचा करा हो आनंदान. पती पत्नीने एकमेकांचा ठेवून मान, शेवट हा संसाराचा करा हो आनंदान. शाहीर वाटुरे सांगा तुमचं काय मत आहे, शाहीर वाटुरे सांगा तुमचं काय मत आहे, मत आहे, मत आहे. नवरा हा बायकोच्या डोक्यावरच छत आहे. बाईला कुणामुळे समाजात गत आहे, बाईची कुणामुळे समाजात पत आहे, पत आहे, पत आहे. नवरा हा बायकोच्या डोक्यावरचा छत आहे, नवरा हा बायकोच्या डोक्यावरचा छत आहे, नवरा हा बायकोच्या डोक्यावरचा छत आहे. धन्यवाद.